नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूरमध्ये आहे. आता आपण हे जे लोडिंग करत आहोत ते वैभववाडी कोकिसरे म्हणून गाव आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तिथं आपण ही नर्सरीसाठी रोपं लोडिंग करत आहोत. श्री सरवणकर सर रिटायर शिक्षक आहेत. आता ह्यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता ह्यांनी विविध प्रकारची दोनशे ते अडीचशे वेगवेगळ्या व्हरायटीचे प्लांट्स घेतलेले आहेत. आता त्यांना display nursary करायची असल्यामुळं त्यांनी हे प्लांट्स घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये फळझाडं, फुलझाडं आहेत किंवा मसाल्याची झाडं आहेत इत्यादी वेगवेगळी झाडं आहेत. आत्तापर्यंत आपण जंगली झाडं जवळजवळ वीस ते पंचवीस प्रकारची जंगली झाडं, त्यामध्ये नीलमोहर, गुलमोहर, उंडी, कदंबा, भावा, फेल्टाफोरम, नागकेशर, त्यानंतर फुलामध्ये सोनचाफा, मोगरा, चाफा, बोगनवेल, मेलोस्टेमा, त्यानंतर मसाल्याची वेखंड, वेलची, हिंग, दालचिनी, तमालपत्री अशी झाडं आपण लोड केलेली आहेत. त्यानंतर चंदन लोडिंग केलेलं आहे आपण, सफेद चंदन. अशा पद्धतीनं दोनशे ते अडीचशे व्हरायटीची जवळजवळ आपण ही दोन अडीच हजार झाडं लोड करणार आहोत टोटल. अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे, बघू शकतोय. आता नर्सरी व्ह्यू बघू शकतोय आपण. अशा पद्धतीनं काम चालू असतंय पूर्ण नर्सरीमध्ये. हे आपलं सगळे गार्डनचे प्लांट्स आहेत, बघू शकतो आपण. आता सरांनी आत्तापर्यंत आपल्याकडून दोन अडीच वर्षामध्ये बरीच झाडं घेतलेली आहेत. सरांची दरवर्षी मिनिमम एक तीस ते चाळीस हजार रोपं आपल्याकडून जात असतात. नर्सरी सरांची कोकणातली मोठी आहे आणि आता पुन्हा ती अजून एक्सपांड करायची आहे. त्यासाठी त्यांनी डिस्प्ले हा सेक्शन केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्याकडून सर्व विविध झाडं घेतलेली आहेत. तर ही अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
शेतकरी बंधू, आज वीस एक दोन हजार चोवीसला जे लोडिंग चाललेलं आहे सरवणकर सरांचं नर्सरीसाठी बघू शकतो. आता आपण त्या प्लॉटवर आलो आहे. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, जे गार्डनसाठी सर्व प्लांट पुरवले जाते. मग त्यामध्ये कनेर असेल, लॅना व्हेरी म्हणून येतं, अशी वेगवेगळे दुर्मिळ झाडं पण येणार शोमध्ये. त्याबरोबर जट्रोपा, आता आम्ही जे बऱ्याच ठिकाणी एक्झोरा पिंक जो जट्रोपा आम्ही गार्डनच्या बाजूला, लॉनच्या बाजूला जे देतो, त्याच्यामुळे कंपाऊंड चांगलं होतं, दिसायला ग्रीनरी येते. त्याचबरोबर शो देण्यासाठी हे जेट्रोपा आम्ही बॉर्डरला देत असतो. गार्डनला पूर्णपणे मोठमोठ्या जे लॉनच्या ठिकाणी बाजूला हा जेट्रोपा लावला जातो. त्याला एक अशा प्रकारची फुलं येतात. परवाच्याच व्हिडिओला बऱ्याच माझ्या शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आले की सर गार्डन प्लॅन बनवा, त्याचा व्हिडिओ बनवा. तर आता आपल्याकडं एक्झो एक्झोरा मिनी पिंक म्हणून येतो, तो डॉर्प वाढतो. त्याचबरोबर फुलामध्ये अशी सर्व प्रकारची वेलीमध्ये सर्व रोपं मिळत असतात. हे लिमोनिया ग्रीन म्हणून येतो. अशा प्रकारची ही पस्तीस एकराची नर्सरी आहे आपली. तर सर्व प्रकारचे असे प्लॅन्ट मिळतात. हे सर्व आउटडोअर आहेत, म्हणजे गार्डनला आपण बाहेर लावू शकतो आणि त्याचा गेटअप चांगला मिळू शकतो.
ही सगळी चांगली बघून काढायची.
रोपं भरताना फुलं जरा बघून काढायची आणि परत ते गॅप भरायचा. अशा प्रकारचे हे आमच्या नर्सरीचे सेल्समन विनायक म्हणून आहेत. विनायक भाऊ नमस्कार.
नमस्कार.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायला चालू असते. तर बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळत असतात. सर्व प्रकारचे प्लांट. ही जी गाडी लोडिंग चाललेली आहे अशा प्रकारे. हे गोल्डन सायप्रस असं झाड येतं. पूर्ण हे सर्व गार्डन प्लांटसाठी लावून लागवड केली जाते. हा पेन्सिल पाईप लहानमध्ये घेतला तर आपल्याला असा मिळतो सत्तर रुपयाला, जर मोठ्यामध्ये घेतला तर साडेपाचशे रुपयाला आहे. या उंचीचा बॅग येते पंधरा किलोची. अशा प्रकारे लंडन पाईन म्हणतात त्याला, गोल्डन थुजा. हे सर्व तीन किलोच्या बॅगमध्ये रोपं असतात. आनंद फ्लॉवरिंगसाठी शमी. हे असं बॉक्स म्हणून एक झाड चांगलं गेटअप देतं. हे सर्व आपण गार्डनला बाहेर लावू शकतो. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ बघत चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन आज जे गार्डन गोल्डन सायप्रस अशा प्रकारचं आहे, शोमध्ये चांगला देतो, ग्रीनरी असते आणि पानाचा लुक चांगला असल्यामुळे आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळ्या साईजमध्ये प्रत्येक व्हरायटीमध्ये आपल्याला रोपं मिळत असतात.
ही ख्रिस्त्याना आठ बाय दहा बॅग साईज साठ रुपये किंमत असते. पानाचा लुक बदलत असतो. अशा प्रकारचे सर्व थोडं पाणी मारायचं चालू असल्यामुळे आपण एकूणच झाडांचा व्ह्यू बघत आहोत. तर गार्डन प्लांट आपण देत असतो, त्याचबरोबर गार्डनची कामं करून देत असतो. मोठमोठे मॉल या ठिकाणी कोनोकार्पस आपली बरीच लागवड होत असते. अपार्टमेंट असेल, सिटीमध्ये कॉलेज, विद्यापीठ असतात, त्यांच्या बाजूला कंपाऊंडला कोनोकार्पस हा लागवड होत असते. त्याचबरोबर गार्डनची कामं जी करून देतो त्यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असल्यामुळे आपण जे काम करतो ते लुक चांगला डेव्हलप करून देतो आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे नावाला जपलं जातं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. असे नवनवीन व्हिडिओ येत असतात आपले. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे, त्याचबरोबर जंगली झाडे, garden plant, indoor outdoor plant हे सर्व मिळत असतात आणि सिलेक्टेड रोपं दिली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता जे लोडिंग चालू आहे ते आपण बघणार आहोत. अशा प्रकारचे सर्व प्लांट हे आमच्या नर्सरीच्या मॅडम फुलनदेवी
नहीं करना, बता दीजिए बता।
अशी थप्पी लावली जाते. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात.
फोटो खींच दिए वो आप आप जैसे हम बेटी बाप वो मामू जैसे मानते,
बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
ऐसे करने पर नहीं कभी।
व्ह्यू बघू शकतो आपण. बोगनवेल अशी सर्व प्रकारची वेगवेगळी रोपं, केवडा, मधुकामिनी अशा प्रकारचं ट्रॅव्हलर पाम सर्व असे गार्डन प्लांट मिळाल मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.